हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता लग्न वगैरे झालेलं आहे, उखाणा वगैरे तुम्ही ऐकला असेलच. त्यानंतर आता पुढची स्टेप असते की पाठवणी. मुलीच्या आणि आईवडिलांच्या आयुष्यातला हळवा क्षण म्हणजे पाठवणी.
म्हटलं तुम्ही बिझी असता.
चला आपण कुठून दिसते का मला होती. श्रेया, सुरू कर, सुरू. Bye bye. हा, तिला हिला पाहिजे तिच्या बरोबर. दाजी बाय. ए श्रेया रड बाय. झालं, चला. अय, असं असतं का? ही तिनं तिने जोड सोडायची नसते, ते घेऊन तो कोट तिच्याकडे दिलाय. बघितलं का आता? बघितलं का आता? हे काय कोट? हार हार कुणाकडे दिला? हार बी तिच्याकडे दिलाय. चला बैठो, बैठ जाओ.
उलट होतंय, उलट उलट. गाडीमध्ये कोणच नाही, मग गाडी कोण चालवत?
चल की मावशी तू.
हम्म? येते की मी तो त्या गाडीत येते दुसऱ्या.
तर वराड वगैरे गेला, आता नवरीच्या जायची वेळ आलेली आहे. घरापाशीच कार्यालय असल्यामुळे इथं ना थोडंसं आम्ही थांबलो होतो, कारण फोटो वगैरे बाकी होते आणि रोहिणीला घरी जाऊन गृहप्रवेशाची आणि स्वागताची तयारी करायची होती, त्याच्यामुळे ती पुढं गेली आणि आम्ही इथं थोडा वेळ थांबलो होतो.
ये की
वराड लवकर गेलं कारण पाऊस खूप येणार असे चिन्ह दिसत होते, त्याच्यामुळे मग
चिकू चिकू हसायचं असतं, रडायचं नसतं. हसा. चलो हम आता चालले, सगळे जण गेले, सगळेजण आम्हीच राहिले. नवरदेवाची गाडी राहिलेली आहे आणि आम्ही बाकीचे सगळेजण राहिलेले आहेत, बाकी सगळे गेलेत. ही एक गाडी राहिलेली आहे आमची, चालले आता. रोहिणी पुढे गेली सगळेच हे करायला, स्वागताची तयारी करण्यासाठी पुढे गेली.
हो ना, अजूनपर्यंत मग ते लोक काय करत
कोण
फेऱ्या मारत होते.
रडा येते काय? नाही ना, पुढून घेणार ना मी. येते येते. लाईट बीट लावायची का नाही? हाय का नाही?
लाईट बाहेर 6-7 वाजता
माझं गृहप्रवेश व्हायचा परत. तेच ना.
या.
या.
ताट.
तिथंच थांबा.
थांबा तिथं, तिथंच थांबा.
ए, तुम्ही दोघी लाईट लावून बाहेर जावा.
मागं मागं बाहेर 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 जावा.
लावून हळदी कुंकू तिला लावून बाहेर दारात.
हो, दारात ना कसं हो, एक तर बाहेर नाही तर आत असतं. निम्यातनं कुठनं हो. एक साईडला या.
नाही, इथूनच असतं ना, इथूनच असतं ना ओवळायचं.
आतमधून असतं रे ते. बाहेर नाही होय.
एक तर बाहेर नाही तर आतमध्ये.
आतमध्येच असतं,
बरं घ्या,
आतमध्ये आतमध्ये
आतमध्येच असतं.
या तुम्ही आतमध्ये.
या आतमध्ये.
आतमध्ये.
मग तिथंच हे करायचं ना,
ओवाळायचं तुम्ही दिसणार कसा माणूस कसं दिसणार?
त्यातून दिसलं पाहिजे.
अरे आत येऊ द्या ना.
धरा काळीपेटी.
या.
मग आतमध्ये आल्यावर ओवाळता येईल.
नाही नाही, ती ही केल्याशिवाय.
तिथं ते केल्याशिवाय आतमध्ये नाही होत येत, म्हणून बाहेर ओवाळा.
कोपऱ्यात थांबा की.
ती गॅलरी उघडी होती ना, उभं राहून म्हणजे दिवा बी येणार.
दमा.
ए माचीस आण रुईना इकडे.
हा, असं असं छान वाटतं ना.
या पुढं तुम्ही दोघं.
रुईना.
तिथंच थांब.
लावा तो पण मग एक फोटो घेतो. एक मिनिट. वा.
दे बरं, नथ काढले.
तर गृहप्रवेश करताना माझ्या लक्षात आले ना, नवरीने आमची नवरीला नथचं काय वजं होत होतं काय माहिती, आमची नवरी नथ काढून ठेवायची आणि ते गृहप्रवेशाच्या वेळेस बरोबर ते गृहप्रवेश करताना नथ वगैरे घालून छान वाटतं ना, फोटोमध्ये व्हिडिओमध्ये छान वाटतं. त्याच्यामुळे मग परत आम्ही तिला नथ घालायला वगैरे लावली होती. आता इथं औक्षण वगैरे चालू आहे त्यांचं आणि औक्षण झाल्यानंतर मग नाव वगैरे घ्यायचं, उखाणे, फोटो, हे ते दार अडवणं, ह्या त्या सगळ्या रीतिरिवाजी, परंपरा, गमती जमती ह्या सगळं करण्यात आलं. तर तुम्हाला दाखवते आता.
कुठे गेलाय काय कॉमेडी
प्रेसची पाहिजे होय.
नाही, त्याला हे नाही का, होल नाही.
माझ्या तिथं बॅग आहे, तिथं त्याच्यात आहे नथ. तिथं बॅग आहे का?
काय बरोबर.
त्यात नथ शोधायला 5 मिनटं गेले आणि त्यानंतर नथ वगैरे घातली. आता रेडी आहेत गृहप्रवेशासाठी, सगळे फोटो वगैरे चालू होते. छानपैकी आल्यानंतर रोहिणीने हे सजवलं होतं, लाल पाणी वगैरे केलं होतं, ते हे ठेवलं होतं, माप वगैरे ठेवलं होतं ओलांडण्यासाठी. तर ह्या तिच्या घरचे म्हणजे नणंद वगैरे सगळे त्यांना ओवळत होते.
तिकडं पडते त्या कडा कडा.
साईड घ्या, साईड. एक जण या इकडून, एक जण, दोन जण या फक्त, दोन.
ए, हा.
हो का नाही? तुम्हाला दोघाला पोरगी देणार का?
कुणाला?
आमच्या घरी नाही.
नाही देणार.
नाही घेणार. हा म्हणायचा असतो. हा म्हणायचा असता.
त्या दोघींनी प्रश्न विचारले ना का, हा म्हणतो नाही.
नुसता हा म्हण.
नाही, असं नसतं बोलायचं.
तू विचार आता. नाही भाऊजी, ती म्हणायचं,
तिला विचारून सांगतो असं बोलायचं.
सांगतो म्हणायचं.
पिंपळाच्या मंदिरात पिंपळाची सावली, विनोदरावाला जन्म देणारी धन्य ती माऊली.
हा नाही का?
छान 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 छान.
घ्या चला नवरदेव.
नेक्स्ट विनोद.
एका महिन्यात, एका वर्षात महिने असतात 12.
हा, दामाने.
प्रतीक्षामुळे गाडी कुटुंबियात आनंद झालाय सारा.
अरे वा.
गृहप्रवेश झाल्यानंतर न्यू मॅरिड कपलला केक कापायला लावलाय. तर त्यांच्या सहजीवनाची सुरुवात गोड अशा ह्यांनी व्हावी त्यासाठी हे सगळंजण थांबलेले आहेत केक कट करण्यासाठी. तर मस्तपैकी एन्जॉय करत आहेत. दोघांनी पण छान नाव घेतलं, तुम्ही ऐकलं असेल. जर नसेल ऐकलं तर इंस्टाग्रामवरती मी व्हिडिओ टाकलेला आहे फक्त नावाचा उखाण्यांचा, तर नक्की जाऊन बघा तुम्ही.
Welcome home आहे, welcome home.
त्यालाच त्याने पुसला हात.
कशाला?
झालं ह्याच्यात केक कापला ना असा पुसला तर.
चला पुढे.
चल कर आता हे कट कर आणि दे पटकन.
कर की व्हिडिओ बंद.
नवरीची पाठवणी, गृहप्रवेश आणि उखाणे कसे वाटले तुम्हाला नक्कीच सांगा मला कमेंट करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.